अहमदनगर अहमदपूर महामार्गावर थातुरमातुर भेगा बुजवण्याचे काम सुरू. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार आज बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी चार वाजता केली आहे. अहमदनगर ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी या महामार्गावरील मांजरसुंबा ते केज दरम्यान येळंबघाट गावाजवळ निकृष्ट कामामुळे मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. दुचाकी वाहनचालकांना गाड्यांचे चाके फासून वाहनचालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघाताचे देखील प्रमाण वाढले आहे. याच दरम्यान संबंधित प्रकरणात तातडीने भेगा बुजवण्याचे दर्जेदार काम करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आज या कंत्राटदार company H P M infra L L P या कंपनीने सदरील काम भेगा बुजवण्याचे हाती घेतले असून मात्र सदरील हे काम निकृष्ट दर्जाचे, त्याला भेगा बुजवण्याचे वरून पाणी आणि सिमेंटाने भेगा बुजवण्याचे काम निकृष्ट सुरू आहे. म्हणून या प्रकरणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश ढवळे यांच्या वतीने जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्यामार्फत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. यासोबतच प्रतिलिपीमध्ये छत्रपती संभाजीनगर कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना देखील तक्रार केली आहे.